मानवी तस्करीला आळा घालण्यासाठी नागपूर पोलिसांकडून ऑपरेशन शक्ती राबवण्यात येत आहे. देशात प्रथमच जिल्हा कृती गटाची स्थापना केली आहे. जिल्हा पातळीवर हा गट मानवी तस्करीची जोखीम असणाऱ्या 330 ठिकाणी लक्ष ठेवणार. पोलीस आयुक्तालयाने 24 प्रकरणांमध्ये मानवी तस्करीचे गुन्हे दाखल करत 8 अल्पवयीन मुलींसह 42 महिलांची सुटका केली आहे. नागपूरमध्ये कृषी खात्याच्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलंय. अनेकांनी या ठिकाणी ढाबा आणि हॉटेल्स उभारलेत. शिवसेना पूर्व विदर्भ संपर्क प्रमुख मंगेश काशीकर या ठिकाणी अवैध दारू विक्री करत असल्याचा आरोप आहे आणि याआधी हॉटेलवर कारवाई होऊन देखील कृषी विद्यापीठाकडून कारवाई झाली नसल्याची देखील माहिती आहे. गोंदियात 3 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक भागातील शेती पाण्याखाली गेल्यानं पिकांचं मोठं नुकसान झालंय. दरम्यान शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. अमरावतीतील नांदगाव खंडेश्वर मधील शिवणी फाट्यावर पासे पारधी समाजाने रास्ता रोको आंदोलन केलंय. आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी मंत्री अशोक उईकेंबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप आंदोलकांनी केला. अकोल्यातील अकोट ग्रामीण पोलिसांनी जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकलाय. यावेळी त्यांनी 7 जणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 3,30,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. यवतमाळमध्ये घराला विजेचा करंट देऊन संपूर्ण कुटुंबाला संपवण्याचा प्रयत्न केलाय. यामध्ये 37 वर्षीय महिलेचा विजेचा झटका लागून जागीच मृत्यू झालाय, तर तिचा पती जखमी झालाय. दरम्यान या प्रकरणी 6 संशयित जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले, तर दोघांना घाटंजी पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.